धुळ्यात अर्ज माघारीच्या वादातून दोन गटांमध्ये तुफान हाणामारी, घटनास्थळी पोलिसांचा मोठा पोस्टफाटा दाखल. धुळे महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज मागे घेण्याचा आज शेवटचा दिवस असताना धुळे शहरात भाजपा आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात उमेदवारी अर्ज मागे घेण्यावरून वाद झाल्याची घटना घडली असून या वादात गोळीबार व हाणामारी झाल्याची माहिती समोर आली आहे. यावेळी देवपुरातील नेहरू नगर परिसरात असलेल्या चर्च भागात यावेळी वादावेळी अज्ञात व्यक्तीने गोळीबार केल्याची देखील माहिती समोर आली असून या घटनेत भाजपा उमेदवाराचा दीर बंटी कांबळे हा जखमी झाला असून त्याच्यावर खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तर राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे कैलास चौधरी व त्यांचा मुलगा हेही गंभीर जखमी झाले असल्याचं सांगण्यात येत आहे. या घटनेमुळे राजकीय वर्तुळात आणि शहरात एकच खळबळ उडाली असून पोलीस प्रशासन देखील घटनास्थळी दाखल झाले आहे. MDTV न्यूजसाठी जिल्हा प्रतिनिधी माहेश्वरी शिसोदे, धुळे.
थांबा थांबा, बोला लिहू.
एक मिनिट जीव जीव बोला बोला.
काय झालेलं आहे, काय घटना झालेली बोला.
माझे नाव रमेश महादेव बोरसे. मी वार्ड क्रमांक 5 मधून उमेदवारी करत आहे, प्रभाग ड भागातून, आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडनं मला उमेदवारी मिळाली आहे. दादागिरी करून हे लोकांनी फॉर्म मागे घ्या, सगळीकडे दादागिरीचा प्रश्न चालू आहे. ही लोकशाही शिल्लक राहिलेली नाही आहे. मला हाताला आणि पायाला सागर कांबळे या व्यक्तीने कोयता मारलेला आहे. तिची गाडी एक इनोव्हा गाडी त्याच्यापाशी, त्या गाडीमधून काय कोयता काढताना त्या भागात CCTV सुद्धा आहेत. त्या CCTVवर त्याचं कोयताचं हत्यार दिसेल. आणि बहुतेक लोकांना धुळ्यातून बहुतेक लोकांना दम दिला जातो आहे आणि त्याच्यावर अशी योग्य ते आणि त्याच्यावर पहिले खुनाचेही गुन्हे दाखल आहेत. त्या खुने दाखल असताना त्या BJPवाल्यांनी त्यांना उमेदवारी कशी दिली हेच आम्हाला कळत नाही. त्यामुळे लोकशाही काही जिवंत राहिलेली नाही धुळ्यात, शहर महाराष्ट्रामध्ये. त्यामुळे सगळ्या लोकांनी त्याच्यावरती आम्ही पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करणार आहेत. बस.
झाला झाला, लावून धरा, लावून धरा.
मध्ये काही वाद झाल्याची माहिती आहे. काय माहिती आहे सर प्राथमिक?
धुळे शहरामधील देवपूर भागातील नेहरू चौक या परिसरामध्ये वादावादी झाल्याची माहिती प्राथमिक प्राप्त झालेली आहे. पोलीस घटनास्थळी आलेले आहे. इथे शांतता आहे. ज्याप्रमाणे तक्रार येतील त्याप्रमाणे गुन्हे दाखल करून पुढील तपास केला जाईल. माझे सर्व धुळेकर नागरिकांना आवाहन आहे की शांततेचं पालन करावं. कोणत्याही अफवांवर कृपया विश्वास ठेवू नये. पोलीस या ठिकाणी सतर्क आहे आणि सध्या परिस्थिती नियंत्रणात आहे.
आतापर्यंत या प्रकरणामध्ये.